कोणाच्या स्कीम्स चालू असतील, कोणाचे धंदे चालू असतील, कोणावर जर पूर्वीची कुठली एखादी कारवाई असेल, अशा पद्धतीने भाजपचे मोठे नेते त्यांना फोन करून नाहीतर संदेश देऊन तुम्हाला ही अडचण करू, ती अडचण करू, अशा धमक्या ह्या भाजपकडनं दिल्या जातात. आणि मग या धमक्या मिळाल्यानंतर काही उमेदवार हे खऱ्या अर्थाने आपल्याकडनं उभा राहण्यासाठी इच्छुक असतात, पण दबावापोटी ते भाजपकडे जात असतात. त्याच्यामध्ये या शहरामध्ये असे अनेक उमेदवार आहेत, पण कितीही उमेदवार कसेही असले तरी आज भूमिका जर कुणी बदलत असतील, कोणावर एखाद्यावर अन्याय होत असेल आणि मग दुसऱ्या पक्षात जात असेल तर ती गोष्ट वेगळी, पण अचानक कार्यकर्त्यांना सोडून, पक्षांना सोडून जे उमेदवार त्यांच्यावर अवलंबून असतात या भागातला नेता म्हणून, त्या अशा सर्व कार्यकर्त्याला सोडून नेता स्वतःचा विचार करत जर स्वार्थी विचार करत असेल तर हे लोकांना पटत नाही. आणि आपण ज्या वॉर्डामध्ये उभा आहोत, बत्तीस तेहतीस या भागामध्ये आपण जर बघितलं नाही तर Pune शहरामध्ये सुद्धा बघितलं तर नक्कीच घड्याळ, त्याच्याचबरोबर तुतारी आणि मित्रपक्ष यांचा विजय आणि बहुतांश उमेदवार हे सर्व या दोन तीन पक्षाचे निवडून येतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.
दादा दादा
महेश लांडगे आता आरेतुरेच्या भाषेवर उतरलेत. कालच्या त्या गरुडाच्या विधानानंतर किंवा दादा म्हणाले की माझ्या वाकड्यात कोण शिरलं तर मी सोडत नाही, कायदा कानून आहे. आता महेश लांडगे म्हणतात की आरेतुरे उल्लेख करत आम्ही हातात बांगड्या भरल्या नाहीत असं आव्हान दिले अजितदादांना.
एक तर बांगड्या भरल्या नाहीत म्हणजे कुठंतरी महिलांचा अपमान हे महेश लांडगे करतात असं आम्हाला वाटतं. म्हणजे बांगड्या घातल्या म्हणजे कर्तृत्ववान व्यक्ती नसतो असं जर महेश लांडगेंना वाटत असेल तर महेश लांडगेचा खरा चेहरा इलेक्शनच्या तोंडासमोर नाही तर इलेक्शन जेव्हा मतदान होणार आहे त्याच्या आधी महेश लांडगेंचा खरा चेहरा समोर येत चाललेला आहे. महेश लांडगेंच्या पायाखालची माती ही सरकलेली आहे, ते थोडे घाबरलेले आहेत, त्यामुळे स्वतः ते कसे आहेत हे खरा चेहरा आता महेश लांडगेंचा आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे त्यांच्या भागातून मेजॉरिटी उमेदवार हे आपल्या विचाराचे निवडून येणार होते. आता त्यांचा खरा चेहरा पुढे आल्यानंतर त्याचा एक सुद्धा उमेदवार निवडून येणार नाही असं वा आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे.
मुरलीधर मोहोळ मुरलीधर मोहोळ यांनी अजितदादांना चॅलेंज केलंय की Pune मेट्रोवरून सध्या प्रचार सुरू आहे मोठा आणि Pune मेट्रो कोण आणली?
श्रेयवाद घेतला जातो की मेट्रो कुणी आणली?
तुम्हाला काय वाटतं, कोण आणली? मोदी आणली, मनमोहन सिंगांनी आणली, काय म्हणजे तुम्ही काय प्रचारात सांगणार?
कुठलाही प्रोजेक्ट करण्याच्या अगोदर त्याला आपल्याला परवानग्या द्याव्या लागतात, मंजुरी घ्यावी लागते, त्यानंतर त्याला निधी दिला जातो, त्याच्यानंतर टेंडर होतं, मग भूमिपूजन होतं, मग लोकार्पण होतं. दादा जी भूमिका मांडत होते, प्रक्रिया जिथून सुरू झाली ती दादांच्या काळामध्ये त्या ठिकाणी सुरू झाली होती. आता याच्यामध्ये काही प्रमाणात जे मोठे नेते या शहरातले आहेत, भाजपचे आहेत, त्यांना त्यांच्या नेत्यांची बाजू घ्यावी लागते. आता काल बोलत असताना कुठंतरी जेव्हा पासपोर्टचा एका गुंडाचा विषय हा दादांनी काढला तेव्हा कुठेतरी मुरली मोहोळ हे कुठेतरी चिडले आणि त्यांनी सांगितलं हिंमत असेल तर समोरासमोर आपण बसूया. मला मुरली मोहोळांना सांगायचे, दादांना कशाला चॅलेंज करतात, त्यांची उंची फार मोठी आहे, आपण एक काम करा, मी तुमच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे. खरं कोण होतं, कोणामुळे त्या गुंडाला पासपोर्ट मिळाला हे मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. पण अजून एक गोष्ट, जैन हॉस्टेलच्या बाबतीत तुम्ही डायरेक्ट दिल्लीमध्ये तुमचा कॉन्टॅक्ट वाढवल्यामुळे, नाहीतर तुमचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट दिल्लीपर्यंत असल्यामुळे तुमचा खरा गेम कुणी या महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी केला हे सुद्धा त्या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्टपणे लोकात नव्हे कानात नक्कीच त्या ठिकाणी मी सांगेल.
भाजप असंही म्हणते आहे, कारभारी बदला म्हणतायत ते, पण दोन हजार सतरालाच कारभारी बदलून अजितदादांना म्हणजे लोकांनी निर्णय दिलेला आहे आणि आता परत त्यांच्याच काळात जे आहे ते उड्डाण पुलं पाडले गेले, आमच्या काळात बांधले गेले.
नाकारलं होतं पुणेकरांनी.
म्हणजे एकत्र सत्तेत असताना जे मुरलीधर मोहोळ दादाचे गोडवे गात होता ते अचानक एवढ्या खालच्या याच्यावर कसं काय आले, काय वाटतं तुम्हाला?
काय की मुरली मोहोळांना असं वाटतं की या शहरामध्ये जर भाजपचे उमेदवार निवडून नाही आले तर पूर्णपणे खापर त्यांच्या डोक्यावर त्या ठिकाणी फोडलं जाईल आणि तशी आज परिस्थिती दिसते.
हा?
भाजप आज धोक्यात गेलेला आहे, त्यामुळे कुठंतरी मुरली भाऊ हे घाबरलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल आणि घाबरल्यामुळे आज ते सातत्याने त्या ठिकाणी कुठंतरी भूमिका बदलतात असं आपल्याला म्हणावं लागेल. पण सतराला लोकांनी भाजपला निवडून दिलं असलं तरी भाजपने या शहरामध्ये कशा पद्धतीने कारभार केला हे लोकांनी फार जवळून बघितलेलं आहे. हे जे काही ट्रॅफिकचे आकडे मी तुम्हाला सांगितले, ॲक्सिडेंटचे आकडे सांगितले, भ्रष्टाचारचे आकडे सांगितले, हे गेल्या पाच ते सहा वर्षामधले आहेत. त्यामुळे लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ज्या पद्धतीने मा Pune शहराचा विकास व्हायला पाहिजे तो न झाल्यामुळे शंभर टक्के कारभारी इथं असणारे सामान्य लोक हे बदलतील. अजितदादा त्यांचा पक्ष, त्याच्याचबरोबर त्यांना साथ देणारा आमचा तुतारी हा पक्ष हे एकत्रित येऊन सत्ता ही नक्कीच आपल्या विचाराचं येईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
हे पुण्याचं झालं दादा.
अजितदादा काल अजितदादा काल बोलताना असं म्हणाले की दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यावरती जिल्हा परिषद निवडणुकीनंतर विचार करू. त्याला जोडूनच जयंत पाटील असं म्हणाले की दोन पवारांनी भाजपला उल्लू बनवलंय. पवारांनी खरंच भाजपला उल्लू बनवलंय का? कारण दोन पवार एकत्र येतात, महापालिकेची निवडणूक लढवतात.
का बघा,
दादा असं म्हणतात की झेडपी नंतर एकत्र येण्यावरती विचार करू. म्हणजे सगळं काही सुरळीत होण्यासाठी दोन राष्ट्रवादीचं हे सगळं झालं का, अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झाली.
एक तर जेव्हा आम्ही Pune, पिंपरी चिंचवड इथं असणाऱ्या नागरिकांशी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा केली, सर्वांचं हेच मत आलं की भाजपने वाताहात केलेली या दोन्ही शहरांची, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. खऱ्या अर्थाने जो ख विकास व्हायला पाहिजे तो विकास न होता चेन करून कार्यकर्ते आणि बगलबच्चे जे भाजपचे मोठ्या नेत्यांचे आहेत त्यांनी फक्त पैसा ओरबाडला आणि खऱ्या अर्थाने विकास या शहराचा कुठेही त्या ठिकाणी झालेला नाही. म्हणून लोकांची भूमिका अशी होती की आपण वेगळं वेगळं लढलो तर त्याचा फायदा हा शंभर टक्के भाजपला होऊ शकतो. त्यामुळे इथे असणारे पदाधिकारी कार्यकर्त्यांना विश्वासात घेत, लोकांना विश्वासात घेत एकत्रित येऊन भाजपला जो फायदा आम्ही वेगळं लढण्याचा त्या ठिकाणी होत होता तो मात्र त्या ठिकाणी आम्ही होऊन देणार नाही.
दादा, हे पुण्याचं झालं.
आणि त्यामुळे पिंपरी चिंचवड आणि Pune या दोन्ही शहरामध्ये विभाजन न झाल्यामुळे विजय हा नक्कीच आमच्या विचाराचा होईल असा आत्मविश्वास
दादा
जयंत पाटील असं म्हणाले
आम्हाला त्या ठिकाणी वाटतोय.
दादा
की दोन पवारांनी भाजपला उल्लू बनवलंय, खरंच उल्लू बनवलंय का?
जयंत पाटील साहेबांनी काय स्टेटमेंट कुठं कसं दिलं हे मी ऐकलं नाही, त्याचा अर्थ मला त्या ठिकाणी कळलेला नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की महानगरपालिकेचं हे इलेक्शन झाल्यानंतर जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे. जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने तिथं असणाऱ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन हेच समीकरण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आपल्याला बघता येईल.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील जिल्हा परिषद सुद्धा.
शहरामध्ये ज्या पद्धतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली असंच आम्ही जेव्हा ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांशी बोलतोय, काही जिल्ह्यांमध्ये लोक सकारात्मक आहेत, दोन्ही दोघांनी एकत्रित लढलं पाहिजे, काही ठिकाणी लोक सकारात्मक नाहीत. त्यामुळे त्या त्या जिल्ह्याचं समीकरण बघून बहुतांश ठिकाणी आम्ही एकत्रित लढू शकतो असं आत्ता तरी कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर वाटतंय.
दादा, तुमचं सध्या मूड बदललेलं दिसतंय, अजित दादांसोबत तुम्ही फिरताय, वातावरण जरा बदललेलं आहे तुमचं देखील. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात का? तुम्हीच आरोप करत होते अजित दादांबरोबर, आता पुन्हा एकदा प्रचाराला एकत्र, स्टेजवर एकत्र, कुठली म्हणजे कुठली टीका होत नाही दादांवर, म्हणजे हे पावलं आता पुन्हा एकदा दोन्ही
विशेषतः तुमची विशेषतः तुमची टीका
तुम्ही
राष्ट्रवादी
जी आहे ते सोशल
तुम्ही
एकत्र येण्याकडे चाललात.
मीडियावरती व्हायरल.
तुम्ही जर बघितलं की पूर्वीसुद्धा जेव्हा मी प्रचार केलेला आहे, जेव्हा केव्हा मी बोललेलो आहे तेव्हा भाजपच्याच विरोधात बोललेलो आहे.
नाही दादा, तुम्ही मलिदा बी म्हणला अजित दादांची मलिदा गँग.
महानगरपालिका
विधानसभेला.
हा.
महानगरपालिका आणि आपल्या या शहरामध्ये प्रचार करत असताना आत्तासुद्धा बी जे पीच्या विरोधात करत आहोत. राहिला प्रश्न मलिदाचा आणि मलिदा गँगचा, हा बारामती तालुक्याचा मुद्दा होता, त्यावेळेस तो त्या ठिकाणी आम्ही मुद्दा पुढे आणला होता. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर दादांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जे कोणी मलिदा खाणारे लोक होते आणि नाहीतर त्यांना दादांना न कळत जे लोक मलिदा खात होते आता कळल्यामुळे त्यांना बाजूला करून सामान्य लोकांना त्यांनी पुढं आणलेलं आहे. त्यामुळे हा बदलाव आणि हा बदल हा सकारात्मक आहे असं आपल्याला
नाही मात्र
दादा
म्हणावं लागेल.
आता एक मुद्दा
दादा असं अशी चर्चा आहे की बारामतीत तुम्ही भावनिक झाला होतात, तुमच्या डोळ्यात देखील अश्रू होते, मग त्या अश्रूंचं काय झालं अशी चर्चा आता विरोधक सुद्धा करायला लागले.
बारामती लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस जेव्हा स्टेजवर मी भावनिक झालो होतो, ते भावनिक होण्याचं कारण असं की तिथे असणारा दादांचा एक कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला जी कृती केली होती, ज्या पद्धतीने तो हंडा फोडला होता, त्या हंड्याचा जो त्या ठिकाणी अर्थ निघत होता तो अर्थ हा मला पटला नव्हता. पण आज त्याच कार्यकर्त्याला अजितदादांकडनं संधी दिली गेली का? मला जे कळते की त्याला संधी दिली गेली नाही. त्यामुळे तो कार्यकर्त्याचा विषय होता. फक्त मी त्याचा अर्थ जो निघत होता त्यातून पवार साहेबांचं वय आणि पवार साहेबांची उंची बघून कुठंतरी भावनिक झालो होतो.
नाही, मात्र दादा आता अशी एक चर्चा आहे जी राष्ट्रवादी फुटली किंवा अजित पवारांवरती आरोप करण्यात आला, आमदार घेऊन अजित दादांनी पवारांची राष्ट्रवादी फोडली, मग आता त्याला तुमचं समर्थन आहे असाच अर्थ जे आहे सगळ्या सोशल मीडियावरती किंवा समाज माध्यमांवरती चर्चेला जातो की अजित पवारांनी जी राष्ट्रवादी फोडली त्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं समर्थन होतं. जयंत पाटील असं म्हणाले की दोन पवारांनी भाजपला उल्लू बनवलं, मग त्याचा अर्थ काय घ्यायचा?
नाही, त्याचा अर्थ मला समजलेला नाही, तो जरा मला समजून घ्यावा लागेल. तुमच्याशी बोलल्यानंतर जयंत पाटील साहेबांना मी फोन करतो, अर्थ काय हा जरा मी त्या ठिकाणी समजून घेतो. पण एक तुम्ही समजून घ्या की आता इथं मी जिथं उभा आहे बत्तीस नंबरचा हा वॉर्ड आहे, इथं एक आमचा निष्ठावंत कार्यकर्ता जो तुतारीबरोबर विधानसभेला लोकसभेला राहिला, त्याला अजितदादांनी घड्याळ या पक्षावर नाही तर या चिन्हावर इथं संधी दिलेली आहे. तसं तुम्ही तेहतीसमध्ये गेला तर पूर्णपणे तुतारी आहे. तुम्ही जेव्हा हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये गेला तिथं जिथं दादांची ताकद होती तिथं त्यांनी सर्व जे चारीच्या चारी उमेदवार पॅनलचे ते तुतारीवर दिलेत. जिथं आमची ताकद होती तिथं समीकरण बसत होतं तिथं आम्ही घड्याळ दिलेलं आहे. त्यामुळे हे जे काय चालले ते सर्व या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं हे इलेक्शन आहे आणि आमचा जो कुठला वाद असेल त्या वादाचं नुकसान या बिचाऱ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी होऊ नये, त्यामुळे कार्यकर्त्यांचा विचार आणि शहराच्या विकासाचा विचार करत इथं आम्ही हा निर्णय एकत्रित ही निवडणूक लढण्याचा केलेला आहे.
दादा
अमोल
आता तुम्ही इथं आलात,
एमसीएचा
बालवडकरांचा एक व्हिडिओ
ना इथं
दादा एमसीए
व्हायरल होतोय,
तुमच्याकडे चिन्ह दिसतो ना
एमसीएचं
त्याच्यामध्ये ते निलेश
तुतारी
अध्यक्षपद तुमच्याकडे होतं.
घायवळ सोबत दिसून येत आहेत.
दिसते ना घड्याळ दिसतंय.
एमसीए
तर ते तो जर व्हिडिओ खरा असेल तर त्यांना तुम्ही विचारणा करणार आहात का? अमोल बालवडकरांचा एक निलेश घायवळ सोबतचा पार्टीमधला व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना काही विचारणा करणार आहात का? तो जर त्याची पडताळणी करणार आहात का?
हे व्हिडिओ.
काही कारवाई करणार?
अमोल भाऊंशी नक्की नक्कीच त्या ठिकाणी मी बोलेल, पण भाजपचं कसं काम असतं मी तुम्हाला सांगतो की एक कोटा असतो, त्या कोट्यामध्ये सर्व गुंडांना एकत्रित केलं जातं आणि मग मोठे नेते भाजपचे जे आहेत त्याच्यातला कुठल्या गुंडाला कुठल्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी कुठल्या नेत्याबरोबर त्या ठिकाणी पाठवायचं हे तिथं ठरवलं जातं. त्यामुळे अमोल बालवडकरांशी मी बोलल्यानंतर नक्कीच मी चर्चा करेल, खोलात जाईल, पण कदाचित अमोल बालवडकरला सुद्धा माहिती नसावं त्यांच्या नेत्यांनी हा जो व्यक्ती महाशय पाठवलेला आहे तो कदाचित गुंड असू शकतो, नेत्यांनी सांगितलं आम्ही स्वीकारलं अशी भूमिका कदाचित अमोलची असू शकते.
दादा मुंबईत ना.
दादा एमसीएचं अध्यक्षपद तुमच्याकडे होतं, त्याच्यामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप केदार जाधव यांनी केलेला आहे. तुम्ही अनधिकृतपणे मेंबरशिप तिथं करून घेतलेली होती असं त्यांचा आरोप आहे. तुम्हाला हे प्रकरण माहिती आहे का? नेमकी तुमची भूमिका काय याच्यावर?
अहो, हे कोर्टात गेलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे प्रक्रिया ही फॉलो केली गेलेली आहे.
हा. हा.
आज चर्चा झाली, तीनशे चारशे लोक आजच आम्ही त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केले असा विषय नाही आहे.
हा.
त्याच्यामध्ये दीड दोन वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं नाव हे मोठं झाल्यानंतर मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेल्यानंतर आम्ही M P L, W M P L वेगळे वेगळे कार्यक्रम, वर्ल्ड कपच्या मॅचेस घेतल्यानंतर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं नाव लोकांना कळायला लागलं आणि ते कळल्यानंतर ज्या ज्या लोकांनी अप्लाय केलं त्या त्या लोकांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण तो करत असताना पूर्वी यादी डायरेक्ट फायनल केली जात होती. आमच्या बाबतीत ती डायरेक्ट फायनल करण्यापेक्षा एका माजी जजला तिथं आम्ही नियुक्त केलं. त्या जजनी सर्व ते काही जे ॲप्लिकेशन आले होते त्याचा अभ्यास केला, साठ सत्तर लोकांचं कॅन्सल केलं आणि मग अपेक्समध्ये ते आम्ही मंजूर करून ए जी एममध्ये मंजूर केलेलं आहे. सगळी प्रक्रिया आम्ही ती फॉलो केलेली आहे. पण झालं आहे की ह्याच्यात थोडंसं राजकारण आलेलं आहे. केदार जाधव चांगला बॅट्समन आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये मी त्याच्याबद्दल काय बोलणार नाही, तो कसा आहे काय आहे हे कदाचित लोक बऱ्यापैकी सांगू शकतील. विषय एवढाच आहे की याच्यामध्ये काय मोठे बदल आम्ही जे केले ते पूर्वीच्या लोकांना पटले नाहीत, काही लोकांना पटले नाहीत. त्याच्यात काही संघटना अशा आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो फोटो आहे रायगडच्या सिंहासनाचा, तो आम्ही लोगो म्हणून लावल्यानंतर काही संघटनेला ते आवडलेलं नाही. पूर्वी आपण जर बघितलं तर तिथं एक वेगळा वाडा होता, तो वा वाडा आम्ही बाजूला काढला आणि शिवाजी महाराजांचं चित्र तिथं आणलं. संघटनेला ते आवडलेलं नाही, काही पक्षाला ते आवडलेलं नाही. आता केदार जाधव हे क्रिकेटर राहिलेले नाहीत, ते पक्षाचे प्रतिनिधी झालेले आहेत. त्यांना खाकी पॅन्ट घालून, पांढरे शर्ट घालून, टोपी घालून त्यांनी तिथं पायदळ केलेली आहे. त्यामुळे त्या संघटनेला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लोगो म्हणून आवडला नसल्यामुळे संघटना आणि पार्टी त्यांच्या पाठीमागे भरपूर ताकदीने उभे आहेत. त्यामुळे क्रिकेटर म्हणून मी कधी त्यांच्या विरोधात केदारच्या बोलणार नाही, पण राजकारणात ते आज आलेले आहेत. आज मी काय बोलत नाही, पण टप्प्याटप्प्याने बरंच काय आपल्या सर्वांसमोर तिथे येणार आहे. पण मी एक सांगतो, क्रिकेटमध्ये कुठेही त्या ठिकाणी राजकारण हे केलेलं नाही. आम्ही ज्या पॅनलला पुढं केलेलं आहे त्या सर्व पक्षाचे लोक तिथं आहेत. आणि राहिला प्रश्न लोकांना इनकॉर्पोरेट करण्याचा, गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठल्याच लोकांना तिथं संधी दिली जात नव्हती. ती का दिली जात नव्हती तर इलेक्शन सोपं जावं म्हणून. आम्ही लोकशाही मनामध्ये ठेवून अनेक लोकांना विविध जिल्ह्यातून त्या ठिकाणी संधी दिली, म्हणजे उद्या जाऊन आपल्या या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला मदत व्हावी या भूमिकेतून आम्ही लोकांना संधी दिली. ह्याच्या वेगळे मध्ये वेगळं काही केलं नाही, पण येत्या टप्प्याटप्प्याने याच्यामध्ये खोलात जाऊन मी नक्कीच आपल्या सर्वांना सांगेन.
दादा, हे झालं पुणे आणि बाकीचं.
भाजपाच्या
मुंबईत ना, मुंबईत काय झालंय, भाजप शिवसेना एकत्र लढतीये, पण आता त्यांचेच कार्यकर्ते ह्यां- भाजपचे कार्यकर्ते ह्यांच्या विरोधात घोषणा द्यायला लागलेत की पन्नास खोके एकदम ओके.
तो व्हिडिओ व्हायरल होतोय दादा,
विरोधकांची स्पेस, व्हिडिओ देखील व्हायरल होते, विरोधकांची स्पेस हेच खाऊन टाकतायत मुंबईमध्ये.
एकमेकांच्या विरोधात.
आता मुंबईमध्ये बरंच काय वेगळं त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामध्ये जसं पुणे शहरामध्ये माझ्या अनुषंगाने भाजपचे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, जे अनेक वर्ष भाजपबरोबर त्या ठिकाणी राहिले होते, त्याच्यामध्ये त्यांना संधी मिळेल असं ते आत्मविश्वासात होते. पण अचानक शेवट शेवट जसं या इथं झालं की आमचे काही लोक त्यांनी त्या ठिकाणी घेतले आणि त्यांच्या निष्ठावंतांना मात्र वाऱ्यावर सोडलं, तसं पुणे मुंबईमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक खदखद आहे आणि कुठं ना कुठं तरी मुंबईमध्ये नाही तर इतर ठिकाणची जी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्याची खतखत या इलेक्शनमध्ये आपल्या सगळ्यांना जाणवेल. पण मुंबईमध्ये तुम्ही जर बघितलं, खोलात जाऊन अभ्यास केला तर मुंबईमध्ये भाजपने एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला एकटं पाडलेलं आहे. रणनीती आपण जर बघितली तर मुद्दामून एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला हे उद्धव ठाकरे साहेब आणि मनसेच्या समोर भिडवण्याचं काम हे भाजपने केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जिथं परप्रांतीय राहतात तिथं मात्र भाजपने तिकीट घेऊन आपल्याला फायदा शंभर टक्के त्या ठिकाणी या परप्रांतीयाच्या मताचा होईल अशा भूमिकेत असल्यामुळे भाजपच्या लोकांचं मत आहे की एकनाथ शिंदे साहेबांचे कुठलेच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार नाही आणि सगळी सत्ता ही भाजपच्या हातामध्ये जाईल. त्या अनुषंगाने मित्र पक्षाला मारण्याचा, दाबण्याचा पूर्णपणे प्रयत्न भाजपने आमदारकीच्या आधी आणि लोकसभेच्या आधी सुरू केला असं स्पष्टपणे आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
दादा, दादा शेवटचा प्रश्न, तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलात पण फार उशिरा तुम्ही प्रचारामध्ये पुण्यामध्ये आलेला आहात. काल तुम्ही पिंपरीला होता, आज पुण्यात आलाय. दादा एकटेच लढताय तिथं दोन्ही बाजूला, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी.
दादा आणि सुप्रियाताई देखील दिसतील का एकत्र?
दादाकडे नेतृत्व दिलंय का तुम्ही? सुप्रिया सुळे पण अजून उतरलेल्या नाही, त्यांचा मतदारसंघ आहे हा.
माझ्या अंदाजाने उद्या सकाळी जो जाहीरनामा संयुक्तिक असेल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि अजितदादांच्या पक्षाचा, तो सुप्रियाताईंच्या उपस्थितीमध्ये आणि दादांच्या उपस्थितीमध्ये उद्या हा जाहीर केला जाईल असं मला त्या ठिकाणी वाटतं. सहा तारखेपर्यंत माझं क्रिकेटचं इलेक्शन तिथं होतं. क्रिकेटमध्ये खरं तर मोठ्या मोठ्या नेत्यांनी लक्ष घालू नये, तिथं दुर्दैव असं काही जवळच्या काही लांबच्या लोकांनी लक्ष घातल्यामुळे तिथं थोडंसं गडबड ही काही प्रमाणात झाली, त्याच्यामध्ये मी अडकून पडलो होतो. पण आता जरा मोकळं झालेलो आहे की विषय कोर्टात गेलेला आहे, कोर्टात आम्ही लढू. आता मोकळं झालेलो आहे, बोलायलाही मोकळं झालेलो आहे आणि लढायलाही मोकळं झालेलो आहे. फक्त दोन तीन महिने क्रिकेटच्या विषयामध्ये अडकून असल्यामुळे मी आपल्या सर्वांसमोर येत नव्हतो.
दादा, भाजपा जी आहे ती पुणे मेट्रो, नदी सुधार प्रकल्प असे मोठे मोठे प्रोजेक्ट सांगून स्थानिक प्रश्न टाळते. तुमचा पक्ष इथे मांडणार आहे का? कारण स्थानिक निवडणुका असताना केंद्राचे प्रोजेक्ट सांगितले जातात, राज्याचे सांगितले जातात. महानगरपालिकेने काय केलं पुणेकरांसाठी हे सांगणार तुम्ही तरी ते दाखवणार आहे.
ते तर सांगावं लागेल ना. टॅक्सचे विषय आहेत, ट्रॅफिकचे मुद्दे आहेत, त्याच्याचबरोबर पाणीपट्टी, पाणी वेळेवर येतं आहे का, स्वच्छ येतं आहे का, त्याच्याचबरोबर पार्किंगचे मुद्दे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या ज्या आपण डिजिटल तिथं करत आहोत, पिंपरी चिंचवडमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेले आहेत. हे सगळे मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. आता यांचं मत काय आहे, या सर्व नेत्यांचं सत्तर हजार कोटी गेल्या सात वर्षामध्ये आले. आता लोकच प्रश्न करायला लागले, सत्तर हजार कोटी गेले कुठं, हे आता लोक शोधायला लागलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये कुणी कुणी पैसा खाल्ला, मलिदा खाल्ला, ही सुद्धा लोकांची त्या ठिकाणी भूमिका आहे. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये बोलत असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांची सेवा तुम्ही कशी करणार आहात हे सांगण्याची जरूरत आहे. पण इथे ज्यांची सत्ता होती, जे स्थानिक भाजपचे नेते आहेत, त्यांनी काय केले हे सांगण्याचा विषय नसल्यामुळे मग मोदी साहेबांचं नाव घे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घे, म्हणजे स्वतः कुठेतरी कमी पडलो म्हणून मोठ्या मोठ्या जर नेत्यांची नावं घेऊन हे जर मतदान मागत असतील त्याचा अर्थ स्थानिक भाजपचे नेते आणि महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता होती भाजपचे स्थानिक नेत्यांची, त्यांनी काहीच त्या ठिकाणी केलेलं नाही. म्हणून आधार हे मोदी साहेबांकडं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे त्या ठिकाणी ते बघत आहेत. याच्यावरूनच कळतं की स्थानिक भाजपचे नेते महानगरपालिकेमध्ये ज्यांनी कार्य केलेले हे टोटली हरलेले आहेत, त्यामुळे मोठ्या नेत्यांवर ते अवलंबून आहेत. त्याचा अर्थ ही महानगरपालिका भाजपच्या हातामध्ये येत नाही.
दादा, ह्यालाच एक शेवटचा प्रश्न. मुरलीधर मोहोळ काल एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना म्हणले, कमळ एकटं घड्याळाची तुतारी वाजवेल.
कमळ
तर घड्याळाची तुतारी वाजवेल.
एकटं कमळ घड्याळाची तुतारी वाजवेल,
कमळ एकटं
एकटं कमळ घड्याळाची तुतारी वाजवेल.
दोघांचा तुमचा.
म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही धार्मिक कार्यक्रम घ्या, कुठलाही आनंदाचा कार्यक्रम घ्या, विजयाचा नाही तर आनंदाचा विषय असेल तेव्हा तुतारी वाजवली जाते. त्यामुळे घड्याळाचे पराक घड्याळ आणि आपली तुतारी एकत्र आल्यामुळे भाजपचे पराक्रम हे लोकांना त्या ठिकाणी कळणार आणि ते कसं फेल गेलं भाजप नाही तर कमळ, याच्यामुळे तुतारी म्हणजे घड्याळची तुतारी आणि तुतारी ही वाजेल. त्याचा अर्थ मोहोळांनी सांगितलेलं आहे की भाजप हे हारणार आहे आणि तुतारी मात्र म्हणजे विजयाची तुतारी घड्याळ आणि तुतारीची शंभर टक्के त्या ठिकाणी वाजेल. सामान्य लोकांना एक गोष्ट मात्र माहिती आहे की जर तुम्हाला जायचंच होतं तर आधी जायला पाहिजे होतं. तुम्हाला धमक्या दिल्यानंतर, तुम्हाला भीती दाखवल्यानंतर तुम्ही गेलात, पण मग या कार्यकर्त्यांचं काय चुकलं, इथं असणाऱ्या सामान्य लोकांचं काय चुकलं?
बाजूला घे ना थोडं, मध्ये येईल.
तुम्ही लोकसभा विधानसभा हे एका पक्षाबरोबर राहता आणि अचानक निर्णय त्या ठिकाणी घेता आणि स्वतःचा विजय स्वार्थी निर्णय घेऊन तुम्ही भाजपमध्ये जाता आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडता. जर लोकांना हाच प्रश्न मला त्या ठिकाणी करायचा आहे की आपण परिवारामध्ये कधी स्वार्थी निर्णय त्या ठिकाणी घेत नसतो, सर्वांचाच निर्णय त्या ठिकाणी घेत असतो. मग स्वार्थी नेते स्वतःचा विचार करून जर भाजपमध्ये गेले असतील त्यामुळे लोकसुद्धा आणि कार्यकर्ता सुद्धा हा इथं घड्याळ आणि ज्या ज्या प्रभागामध्ये तुतारी आहे नक्कीच हे लोक त्याबरोबर राहतील. या स्वार्थी नेत्यांबरोबर स्वतःची अडचण असणारी अडचण सोडवण्याला सोडवण्यासाठी भाजपमध्ये गेलेल्या नेत्यांबरोबर राहणार नाही असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे.